जागतिक महिला दिनाच्या औचित्याने महिला मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी अमरावती महानगरपालिका द्वारा सर्व महिला कर्मचारी महिलांकरिता 8 मार्चला सकाळी 8 वाजता बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार सुलभा खोडके, महानगरपालिका आयुक्त देविदास पवार, पोलीस उपायुक्त शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, पोलीस निरीक्षक विल्लेकर, आयुक्त यांच्या पत्नी मनीषा देविदास पवार, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, महिला बाल विकास अधिकारी नरेंद्र वानखडे उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीची सुरुवात महानगरपालिका मुख्यालय प्रांगण येथून राजकमल चौक ते जयस्तंभ चौक, तेथून इरविन चौक ते गर्ल्स हायस्कूल चौक येथे, तेथून पोलीस कल्याण पेट्रोल पंप चौक ते बस डेपो आणि रेल्वे स्टेशन चौक ते राजकमल चौक ते महानगरपालिका मुख्यालय येथे सांगता समारोप करण्यात आला.
खोडकेताई तसेच सर्व उपस्थित हिरवी झेंडी देऊन या रॅलीची सुरुवात करणार आहे. मी सर्व मान्यवर अतिथींना विनंती करतो की त्यांनी हिरवी झेंडी देऊन या भव्य रॅलीला सुरुवात करावी.
मतदार जागृती प्रोत्साहन रॅली महानगरपालिका अमरावती. अतिशय उत्साहात रॅलीची सुरुवात. मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये.
सर्व कर्मचारी या ठिकाणी जे प्रांगणात उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपल्या या.
या ओपन जिप्सी समोर कमांडो म्हणून पोलीस महिला कर्मचारी आणि रॅलीच्या मागे ज्या वाहतूक नियंत्रण या नियंत्रण करतात अशा आमच्या पोलीस महिला भगिनी, ट्रॅफिक महिला पोलीस महिला भगिनी. कोलकाता चौकात पंचवटी चौक राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याजवळ जायचं आहे. सर्व अमरावतीकरांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. या ओपन जिप्सीमध्ये विराजमान माननीय संगीता मोहपात्रा मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, तसेच प्रीती देशमुख मॅडम. सर्व अमरावतीकरांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. महिला दिन चिराई हो, महिला दिन चिराई हो. या रॅलीचं कृपया दोन दोनच्या लाईनीमध्ये चालावं. सर्व सहभागी झालेले महिला अधिकारी कर्मचारी व सर्व पुरुष अधिकारी कर्मचारी माहीम अमरावती जिल्हा ग्रामीण विकास अमरावती जिल्हा परिषदचे सर्व अधिकारी कर्मचारी यांना विनंती करतो की कृपया कृपया चालावं. होत आहे तरी शिस्तबद्ध गर्दी असली आपल्या अमरावतीकरांना जागतिक महिला दिनाच्या सर्व अमरावतीकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अमरावती, माहीम अमरावती जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने या जागतिक महिला दिनाचं भव्य दिव्य रॅलीचं असं आयोजन या अमरावती नगरीमध्ये झालेलं आहे.
भारत माता की. आज अमरावती महानगरपालिकेतर्फे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जो सन्मानाचा कार्यक्रम, स्कूटर रॅलीचा कार्यक्रम, मी मतदान करणारच असा जनप्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अमरावतीच्या लोकप्रिय आमदार सुलभाताई खोडके, त्याचप्रमाणे मनपाचे आयुक्त श्री देविदासराव पवार, पवारताई, पोलीस उपायुक्त श्री शिंदे, त्याचप्रमाणे आता निवडणूक अधिकारी म्हणून आलेले श्री शिवाजी शिंदे, श्री देशमुख साहेब, वेलेकर मॅडम आणि महिला बाल विकासचे श्री वानखडे, सर्व उपस्थित मातृशक्ती बांधवांनो आणि भगिनींनो, जागतिक महिला दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, परंतु भारतामध्ये तो नारी शक्ती वंदन दिवस म्हणून साजरा केला जातो. कारण आपण महिला, स्त्री हिला देवीच्या रूपात मानतो. मातृदेवो भव पितृदेवो भव जे आपण म्हणतो त्या मातृशक्तीच्या रूपामध्ये मानतो आणि म्हणून याला नारी शक्ती वंदन दिवस म्हणतो. नारी ही अबला नाही, ही सबला आहे. फक्त तिला जाणीव करून देण्याची आवश्यकता असते की तुझ्यामध्ये जी शक्ती आहे ती दुर्गा मातेची शक्ती आहे. तुझ्यामध्ये जिजाऊ मासाहेब आहेत, तुझ्यामध्ये सावित्रीबाई फुले आहेत, तुझ्यामध्ये अहिल्यादेवी होळकर आहे, तुझ्यामध्ये राणी लक्ष्मीबाई आहे. ती जाणीव एक वेळा माझ्या मातृशक्तीला झाली की ती कुठेही चांगल्या तऱ्हेने एक नंबरवर येऊ शकते. आपल्या अमरावतीने ते अनुभवलं आहे. अमरावतीमध्ये खासदार महिला, त्याच्या अगोदर पण प्रतिभाताई पाटील यांच्या रूपामध्ये खासदार होत्या, आमदार महिला, मंत्री महिला, त्यासोबतच आपल्या अमरावतीला सन्मान मिळाला आहे की पहिल्या महिला राष्ट्रपती या देशाच्या आपल्या अमरावतीमधून झालेल्या आहे. आणि त्यामुळं अमरावती ही नारी शक्ती वंदन करणारं शहर आहे. अमरावती तसा जिल्हा आहे. खरं जर पाहिलं तर एवढं सगळं असताना सुद्धा महिलांची अनेक वेळा कुचंबना होत होती, महिलांना त्रास सहन करावा लागत होता, ही खरी गोष्ट आहे. आणि त्यामुळं भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी नारी शक्ती धोरण आणलं. आजही महाराष्ट्र सरकारचं एक नारी शक्ती धोरण येत आहे आणि या नारी शक्ती धोरणामध्ये म्हणजे तिला इज्जत घर मिळालं पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, तिच्या स्वयंपाकामध्ये अडचण येता कामा नये, गॅस मिळाला पाहिजे, घर मिळालं पाहिजे, पाण्यासाठी वणवण करता येऊ नये, त्यासाठी हर घर जल झालं पाहिजे, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि आता जे आमदार सुलभाताई यांनी जे सांगितलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नगरपालिकेमध्ये 50% आरक्षण आहे आणि अनेक दिवसापासून म्हणजे 28 वर्षापासून महिलांना विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळावं त्यासाठी लढा सुरू होता. सर्व पक्षाच्या महिला खासदार लढत होत्या, परंतु अनेक आपल्यामध्ये रूढीवादी लोक जे होते ते तो प्रस्ताव फाडून टाकायचे. आणि यावेळेला गणेश चतुर्थीच्या दरम्यान नवीन सभागृहामध्ये आम्ही साक्षीदार आहोत, नारी शक्ती वंदन विधेयक आलं आणि या नारी शक्ती वंदन विधेयकाच्या माध्यमातून 2029 मध्ये जी निवडणूक होईल आमदार आणि खासदार ह्या 33% आमदार आणि खासदार ह्या महिला राहणार आहेत.
काळामध्ये
आणि आजची परिस्थिती अशी आहे की आपण जर नागपूरवरून दिल्लीला गेलो तर पूर्णच्या पूर्ण क्रू म्हणजे पायलट, को पायलट ह्या महिला असतात. आज मिलिटरीमध्ये बॉर्डरवर सुद्धा महिलांची अपॉइंटमेंट होते, एअरफोर्समध्ये महिला आहेत, ॲडमिरल म्हणून सुद्धा महिला पोचतात आहे. आणि म्हणून सर्व दृष्टीने सक्षम करण्याचं काम महिलांना करण्यात आलं आहे. लखोपती महिला बनवण्याचं काम प्रधानमंत्र्यांनी हातात घेतलं आहे आणि लखोपती दीदी 3 करोड लखोपती दीदी बनवल्या जाणार आहे. आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वनिधी योजना असो किंवा इतर योजना असो, ज्या गरीब महिला आहे परंतु उद्यमी आहे त्यांना मदत करण्याचं काम केलं जाणार आहे. आज आयुक्तांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय सुंदर हा कार्यक्रम घेतला आणि पूर्ण हा कार्यक्रम पुढे सुद्धा वर्षभर हा चालवला जाणार आहे. आणि महिलांचा सन्मान, महिलांचं सशक्तीकरण, उद्यमी महिला बनवणं जे विकसित भारतासाठी आवश्यक आहे, जे प्रधानमंत्री मोदीजींचं स्वप्न आहे विकसित भारत करण्याचं, त्यामध्ये महिलांचा 50% वाटा राहणार आहे. आणि म्हणून विकसित भारत निर्माण करण्याकरता ज्या महिला समोर येतात आहे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी माझ्या सर्व महिला भगिनींना, सर्व पुरुषांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आम्ही आमचा 8 मार्च म्हटलं महिला दिन म्हणतो, पुरुषांचा दिन कधीच होत नाही, तो रोजचाच असतो.
खूपच छान.
म्हणून आज खास करून महिलांच्या दिनानिमित्त सर्व पुरुषांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाला, रॅलीच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या अमरावती जिल्ह्याचे खासदार सन्माननीय अनिल बोंडे साहेब, तसेच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले DCP Shinde साहेब, या ठिकाणी निवडणूक अधिकारी म्हणून उपस्थित असलेले दुसरे शिंदे साहेब, या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त पवार साहेब, मॅडम पवार मॅडम, मला आनंद झाला की आपण दोघंही इथे आल्या, मॅडमला आपण सोबत आणलं त्याबद्दल आपलं अभिनंदन सर. त्यासोबत अतिरिक्त आयुक्त म्हणून ज्यांची आताच निवड झाली असे आमचे देशमुख साहेब, विलेकर मॅडम, महिला बालकल्याण समितीचे सभा काय वानखडे साहेब आणि महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी, आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या माझ्या महिला भगिनींनो, खरं म्हणजे 8 मार्च हा महिला दिन म्हणून आपण दरवर्षी साजरा करतो आणि या ठिकाणी पवार साहेबांनी सांगितले की महानगरपालिकेच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही अनेक महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, महानगरपालिकेच्या योजना आहेत, त्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी महिलांना सक्षम करण्याचं काम करत असतो. महाराष्ट्र शासनाच्या सुद्धा खूप चांगल्या योजना आहेत, सेंट्रलच्या सुद्धा चांगल्या योजना आहे, त्यातून महिला सक्षम झाल्या पाहिजे यासाठी आपले सर्वांचे प्रयत्न असतात आणि त्यातून महिला सक्षम झाल्या आहे. मला वाटतं साहेब की देशात जर पाहिलं तर महाराष्ट्र हा अग्रेसर आहे आणि त्यात बघितलं तर आपला विदर्भ सगळ्यात अग्रेसर आहे, कारण महिला ह्या खूप सक्षम झालेल्या आहे, शिकलेल्या, सुशिक्षित आहे, त्यांना समज आहे. फक्त एवढीच अडचण आहे की कायदा हा सक्षम करण्याची गरज आहे की जे अत्याचार अन्याय जो होत आहे त्यासाठी आम्ही शक्ती कायदा महाराष्ट्र शासनाने आणला होता, तो पण अजून सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं त्याच्या झाला नसल्यामुळे तो अजून होत आहे. परंतु महिला या ठिकाणी महिलांना एवढीच माझी विनंती आहे की खूप मेहनत करा, कारण आपण सगळे मेहनत करतो. पवार साहेबांनी सांगितलं शेवटी कुटुंब सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आपण सगळं कामं घरातले करतच असतो, पण त्यासोबत जी जी जबाबदारी, कारण नोकरी करणाऱ्या सुद्धा महिला आहेत, सामाजिक काम करणाऱ्या महिला आहेत, बचत गटाच्या महिला आहेत, त्यासोबत व्यापार करणाऱ्या महिला आहेत, आमच्यासारख्या राजकीय महिला आहेत. आपण सगळ्याजणी महिला मेहनत करत असतो आणि पुरुषांपेक्षा नक्कीच आम्ही सक्षम आहेत, कुठेच कमी नाही. परंतु त्या ठिकाणी महिलांना सेकंड पार्ट दिला जातो, हे आमची दुःखाची बाब आहे. पण यापुढे या ठिकाणी असं होणार नाही. आम्ही एवढ्या सक्षम आहे की या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सगळीकडे या ठिकाणी आपल्याला 50% आरक्षण दिलेलं आहे. मागच्या 8 मार्चला अधिवेशन होतं आणि मागच्या अधिवेशनाच्या वेळेस महिला दिनाच्या निमित्त मी बोलत असताना महाराष्ट्र शासनाला विनंती केली होती. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस अध्यक्ष आपला मुख्यमंत्री होते, त्यावेळेस म्हटलं तर आम्हाला 50% आरक्षण द्या, त्याशिवाय आम्ही थांबणार नाही. या ठिकाणी बोंडे साहेब आहे, खासदार साहेबांना मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी सेंट्रलमध्ये सुद्धा तुम्ही हा मुद्दा मांडा आणि या ठिकाणी सांगा की आम्हाला 50% महिला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही महिला काम करू शकतात. विधानसभेमध्ये मी ह्या ठिकाणी मांडत असते, 50% आमदार सुद्धा या ठिकाणी विधानसभेमध्ये गेला पाहिजे, सेंट्रलमध्ये सुद्धा गेल्या पाहिजे. तेपर्यंत आपला हा लढा चालू राहणार आहे. आज या ठिकाणी आपण मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला विषय दिला आहे, मतदानाचा हक्क हा सगळ्यांना आहे, पण मतदान करताना या ठिकाणी महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. एक महिला घरी बाहेर निघाली मतदानाला तर तिचं पूर्ण कुटुंब निघतं, पण महिला भाजी पोळी स्वयंपाक पाहुणे याच्यातच कामातच वेळ घालत आहे. म्हणून महिलांना आपण संदेश दिला पाहिजे, प्रत्येक महिलांनी मतदानाला गेलं पाहिजे. प्रत्येक प्रत्येक महिलेने मतदानाला केलं पाहिजे, संपूर्ण कुटुंबाला मतदानाला केलं पाहिजे. मतदान हा आपला हक्काचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे, तो हक्क आपण बजावला पाहिजे. मग नंतर आपण हा हक्क बजवत नाही आणि जे अधिकार त्या ठिकाणी हक्क बजवत नाही तेच म्हणतात या ठिकाणी काम होत नाही. म्हणून हक्क आपला मतदानाचा, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, संपूर्ण कुटुंबाने मतदान केलं पाहिजे आणि सक्षम या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडून दिला पाहिजे, हीच मी आपल्या सर्वांना विनंती करते. या ठिकाणी महानगरपालिकेची व्यवस्था अधिक चांगली आहे, काम चांगलं करतात, महिलासुद्धा चांगल्या आहे. शाळेच्या बाबतीत बोललं तर या ठिकाणी आपण मागच्या वर्षीपासून या ठिकाणी इंग्लिश मीडियम चालू केलं, त्यामुळे जवळपास 2500 विद्यार्थ्यांची संख्या वाढली. आणि आपण या ठिकाणी म्हटलं आहे की या वर्षी पुढच्या वर्षी या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळामध्ये कॉम्पिटिशन लागेल, प्रायव्हेट शाळेला आपल्याला मागं टाकायचं आहे, महानगरपालिकेच्या शाळा चांगल्या चालल्या पाहिजे, यासाठी सर्व या पद्धतीनं महानगरपालिकेचे जे बजेट आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त पैसे आपण या ठिकाणी शिक्षण विभागाला द्यावं, जेणेकरून आमची अमरावती महानगरपालिका सक्षम होईल, विद्यार्थी सक्षम होईल, कुटुंब सक्षम होईल, यासाठी आपण प्रयत्न करूया. मागच्या वर्षी मी मागितलं होतं, यावर्षी आपण सुद्धा टाकलेलं आहे. मी आपल्याला दरवर्षी सांगते की बजेटमध्ये जास्तीत जास्त शिक्षण, आरोग्य या दोन गोष्टीकडे लक्ष द्या, म्हणजे आमची अमरावती महानगरपालिका ही सक्षम आणि चांगली होईल, जनतेची सेवा करण्याची संधी या माध्यमातून मिळेल आणि चांगलं काम होईल अशी या ठिकाणी म्हणते. आपण सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. माझ्या महिला भगिनींना तमाम सगळ्या अमरावती शहरातील जिल्ह्यातील सर्व महिला भगिनींना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या. पुढे जा, चांगलं काम करा, एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित आपले आदरणीय खासदार बोंडे साहेब, आदरणीय आमदार सुलभाताई खोडके मॅडम, आपल्याला संरक्षण देणारे DCP Shinde साहेब आणि लोकशाहीला बळकटीकरण देण्यासाठी उपायुक्त शिंदे साहेब, अतिरिक्त आयुक्त आणि सोबतच माझी मिसेस उखाणा तर येत नाही पण तो मी आता सांगून टाकतो, मनीषा देवीदास पवार. आज महाशिवरात्रीनिमित्त प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो. त्यासोबतच महिलांचा सन्मान झाला पाहिजे आणि जगाचा सन्मान असला पाहिजे, यानिमित्त जगामध्ये एक परंपरा किंवा एक जन्म सिद्ध झालेला आहे. या अनुषंगाने आज महिला जागतिक दिन आहे, त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व महिलांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या अमरावती जिल्ह्याचं आणि अमरावती शहराचं नशीब आहे की आपल्याकडे खासदार महिला आहेत आणि आमदारसुद्धा महिला आहेत.
ही अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. म्हणजे अमरावतीकरांनी आपल्याला नेहमी सन्मान दिलेला आहे, याची एक ही परंपरा या ठिकाणी सिद्ध होते. खरं तर सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत पुरुषांना आधार आणि सन्मान देणार कोण असेल ती महिला असते. आणि आपण प्रत्येक घरी प्रत्येक महिलांना आपण पुरुषसुद्धा सन्मान देत असतो. कधी नवरा बायकोचे छोटे मोठे भांडणं होत असतील ते सुद्धा एक सन्मानाचा, आदरणाचा आणि वागणुकीचाच भाग आहे असं मला वाटतं महिलांनी गृहीत धरावं. कारण बऱ्याच ठिकाणी असं होते, रोजचाच अनुभव आहे, प्रत्येकांचा अनुभव आहे. बहुतेक कुटुंब म्हणलं की हा अनुभव प्रत्येकालाच आहे. म्हणजे हा परंपरेचा भाग आहे. विशेषतः जगामध्ये तर माहीत नाही काय आहे, परंतु भारतामध्ये जे आपल्या वेगवेगळ्या परंपरा आहे, ज्या काय आपण हे केलेले आहेत, त्याच्यामध्ये कुटुंब हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि कुटुंबामध्ये स्त्री ही तीन पद्धतीनं वागते, आई, मुलगी, मिसेस, पत्नी. त्याच्यामुळं या तिन्ही स्वरूपामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आपण महिला करत असतात. आणि हे करत असताना भारतामध्ये आता आपण समोर आलेले आहेत आणि म्हणजे कुटुंबाच्या बाहेरसुद्धा आपण एक धडाडीनं काम करत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आणि अतिशय सायंटिस्ट असतील, राजकारण असेल किंवा बाकी व्यवसायामध्ये सुद्धा आपल्या महिला पुढे गेलेल्या आहेत. आणि शासनाने सुद्धा विविध योजना महिलांसाठी केलेल्या आहेत. आपल्याकडे NULM आहे, बचत गट वगैरे खूप चांगल्या पद्धतीने आहेत. मॅडम, आमच्याकडे 1700 बचत गट आहेत. 1700 बचत गटाच्या जर महिला जर बघितल्या, साधारणपणे 5000 महिला बचत गटाच्या स्वरूपाने एकत्रित आमच्याकडे झालेल्या आहेत. याशिवाय आरोग्य विभागामध्ये सुद्धा चांगल्या महिला काम करत आहेत आमच्याकडे. आणि आमच्या स्कूलमध्ये सुद्धा चांगल्या महिला आहेत, चांगल्या पद्धतीनं काम करत. का आमच्या स्कूलच्या महिलांचा आधार असा आहे की मॅडम, मागच्या वर्षी जे काही स्कॉलरशिप परीक्षा झालेली आहे त्यामध्ये अमरावती शहरामधून 73 स्कॉलरशिपला मुलं पास झालेले होते. त्याच्यापैकी 42 मुलं हे आमच्या शाळेचे आहेत. ही एकतर नगरपालिकेच्या किंवा केलेल्या आहेत. आणि शासनाने सुद्धा विविध योजना महिलांसाठी केलेल्या आहेत. आपल्याकडे NULM आहे, बचत गट वगैरे खूप चांगल्या पद्धतीने आहेत. मॅडम, आमच्याकडे 1700 बचत गट आहेत. 1700 बचत गटाच्या जर महिला जर बघितल्या, साधारणपणे 5000 महिला बचत गटाच्या स्वरूपाने एकत्रित आमच्याकडे झालेल्या आहेत. याशिवाय आरोग्य विभागामध्ये सुद्धा चांगल्या महिला काम करत आहेत आमच्याकडे. आणि आमच्या स्कूलमध्ये सुद्धा चांगल्या महिला आहेत, चांगल्या पद्धतीनं काम करत. का आमच्या स्कूलच्या महिलांचा आधार असा आहे की मॅडम, मागच्या वर्षी जे काही स्कॉलरशिप परीक्षा झालेली आहे त्यामध्ये अमरावती शहरामधून 73 स्कॉलरशिपला मुलं पास झालेले होते. त्याच्यापैकी 42 मुलं हे आमच्या शाळेचे आहेत. ही एकतर नगरपालिकेच्या किंवा महापालिकेच्या शाळा किंवा जिल्हा परिषद शाळा म्हणजे त्यांची जी वेगळ्या दृष्टीनं पाहण्याची जी ही आहे त्याच्यामध्ये मला वाटतं की आमच्या महापालिकेच्या शाळेनी ही एक चांगला पायंडा पाडलेला आहे. आणि येणाऱ्या मला वाटते आम्ही जे काही आता गेल्या वर्षी प्रोग्राम सुरू केले आहेत शाळेमध्ये काही विविध पूर्ण, त्याच्यामध्ये निश्चितपणे हा आमच्या प्रत्येक शाळेमध्ये ॲडमिशन द्या असं कॉम्पिटिशन होण्याची येणाऱ्या 2 वर्षामध्ये मला वाटतं की निश्चितपणे हे होईल असं एक आत्मविश्वास असतो. आणि यामध्ये महिलांचा आमचा सगळ्यात महत्त्वाचा सहभाग आहे. असंच आपण पुरुष आणि महिला दोघं मिळून आपल्या देशाच्या विकासासाठी चांगलं काम करूया. आणि आज जो आपण मी मतदान करणार हे जे घेतलेलं अभियान आहे हे निश्चितपणे सर्वांसाठी गौरवास्पद राहील आणि मतदानाच्या जनजागृतीतून लोकशाहीला आपण निश्चितपणे बळकट करूया. आणि असंच आपण आजच्या महिला दिनाच्या निमित्तानं निश्चय घेऊया. आणि परत एकदा सर्व महिला दिनानिमित्त सर्व महिलांचे शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी उपस्थित झाल्यावर आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
8 मार्च जागतिक.